नमस्कार, विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलोय. पितृपक्षात श्राद्ध करण्याचं महत्त्व आपण समजून घेऊया. श्राद्ध परंपरा, संस्कृती आणि स्मरण याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर पाहूया. पितृपंधरवडा 8 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर 2025 या कालावधीपर्यंत आहे. मित्रांनो, श्राद्ध म्हटलं की अनेकांच्या मनात अशास्त्रीय कर्मकांड अशी चुकीची प्रतिमा उभी राहते. काही जण श्राद्धापेक्षा गरिबांना अन्नदान करा किंवा एखाद्या शाळेला सहाय्य करा, मदत करा असे सुचवतात. असं करणं म्हणजे एखाद्या रोग्यावर शल्यकर्म न करता त्यापेक्षा आम्ही गरिबांना अन्नदान करू, शाळेला दान देऊ असे म्हणण्यासारखे आहे. श्राद्ध करणं हे एक धर्मपालनच आहे. श्राद्धाविषयी असलेले अपसमज, गैरसमज दूर करून त्यांना श्राद्धाविषयी अध्यात्मशास्त्रीय माहिती मिळावी यासाठी मी हा व्हिडिओ अत्यंत अभ्यासपूर्ण आपल्यासमोर या ठिकाणी सादर केलेला आहे. तर आपण पाहणार आहोत श्राद्धाचं महत्त्व. 1. कलियुगातील बहुतेक जण साधना करत नसल्यामुळे मृत्यूनंतर अशा व्यक्तींचे अतृप्त भावभावना राहतात. असे अतृप्त मर्त्यलोकात अडकतात. मर्त्यलोक हा भूलोक आणि भुवलोक यांच्यामध्ये आहे. अतृप्त पूर्वजांच्या इच्छा, आकांक्षा श्राद्ध विधींद्वारे पूर्ण करून त्यांना पुढची गती प्राप्त करून देणे हा श्राद्ध करण्यामागील महत्त्वाचा उद्देश आहे. 2. श्राद्ध न केल्यास पितरांच्या इच्छा अतृप्त राहतात आणि असे वासनायुक्त पितर वाईट शक्तींच्या अधीन झाल्यानं या वाईट शक्ती पितरांचा उपयोग करून कुटुंबियांना त्रास देण्याची शक्यता अधिक अधिक असते. आपल्याला पूर्वजांमुळे त्रास होत आहे किंवा होण्याची शक्यता आहे याविषयी संतच सांगू शकतात. तसे सांगणारे संत न भेटल्यास पुढील काही त्रास पूर्वजांमुळे होऊ शकतात. उदाहरणार्थ, घरात सातत्यानं भांडणं होणं, एकमेकांशी न पटणं, नोकरी न मिळणे, घरात पैसा न टिकणे, परिस्थिती अनुकूल असून सुद्धा विवाह न होणं, पती पत्नींचं न पटणं, गर्भधारणा न होणं, गर्भपात होणं, मतिमंद किंवा विकलांग अपत्य होणं आणि कुटुंबातील एखाद्याला व्यसन लागणं. श्राद्ध विधीमुळे पितरांच्या त्रासापासून आपले रक्षण होऊन जीवन सुसह्य होण्यास सहाय्य होते. 3. धर्मशास्त्रानुसार देव, ऋषी आणि समाज या 3 ऋणांसह पितृऋणही फेडणं हे व्यक्तीचं कर्तव्य आहे.
श्रद्धामुळे व्यक्तीचं पितृऋण फिटण्यास खरं तर सहाय्य होते, म्हणून श्राद्ध अत्यंत महत्त्वाचं आहे. मग मित्रांनो, श्राद्ध कुणी करावं? एकत्र कुटुंबात कर्त्या वडील पुरुषानं किंवा कुटुंब प्रमुखानं, तर विभक्त झाल्यावर प्रत्येकानं हे श्राद्ध करणं गरजेचं आहे. श्राद्ध कुठं करावं? वनात, पुण्यस्थानी वा शक्यतो स्वतःच्या घरात हे श्राद्ध करावे. आपल्या घरात श्राद्ध केले असता तीर्थक्षेत्री श्राद्ध घालण्याच्या तुलनेत 8 पट पुण्य प्राप्त होत असते. जवळजवळ 50% पितर साधनेच्या अभावी आणि वासनांच्या आधिक्यामुळे आपल्या पारंपरिक वास्तूमध्येच वास्तव्य करून असतात. त्यामुळे त्याच वास्तूत श्राद्धादी विधी केल्यानं त्यांना त्यांचा हविर्भाग घेण्यास येणे सहज शक्य होते. यामुळे पितर संतुष्टीचे प्रमाण देखील अधिक असते. प्रसंगी दुसऱ्याच्या घरात त्यांच्या अनुमतीने श्राद्ध केले तरी सुद्धा चालू शकते. वर्ष श्राद्ध केल्यानंतर पितृपक्षात श्राद्ध का करावं? तर वर्ष श्राद्धामुळे त्या त्या विशिष्ट लिंगदेहाला पुढची गती मिळण्यास सहाय्य होते आणि त्यामुळे आपल्याकडून व्यष्टी स्तरावरील पितृऋण फिटते. पितृपक्षाच्या निमित्तानं आपल्याकडून समष्टी स्तरावरती पितरांचं ऋण फेडलं जातं. त्यामुळे तिथीनुसार वर्ष श्राद्ध तसेच पितृपक्षातही श्राद्ध करणं महत्त्वाचं आहे. 2. पितृपक्षात श्राद्ध का करावे? यावेळी वातावरणात तिर्यक लहरींचे अर्थात रज आणि तमात्मक लहरींचे आणि यमलहरींचे आधिक्य असल्याने पितरांना पृथ्वीच्या वातावरण कक्षेत येणं सोपं जातं. श्राद्धात ब्राह्मण भोजन हे एक अत्यंत महत्त्वाचं अंग मानले आहे. ब्राह्मणाने जेवलेले अन्न हे पितरांपर्यंत पोचत असते. 3. सर्व पितृ अमावस्या वर्षभरात नेहमी आणि पितृपक्षातील इतर तिथींना श्राद्ध करणे जमले नाही तरी या तिथीला सर्वांनी श्राद्ध करावे, कारण पितृपक्षातील ही शेवटची तिथी असते. पितृपक्षातील अमावस्या ही श्राद्धासाठी सर्वाधिक योग्य तिथी आहे असे आपल्या शास्त्रात सांगितले आहे. मित्रांनो, ही होती आपल्या पितृपक्षातील श्राद्ध विधी, परंपरा, महत्त्व आणि याबद्दलचे संस्कार आणि कृतज्ञता याबद्दलची असणारी ही माहिती. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.